टायर टायरला
ए हीट खूप मारते, आम्ही आरशे बंद केले.
बंद करा. ए बोलली वाटते.
चला बाई, साठ झालेले आहेत आणि आम्ही आता थांबलोय बाई. खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होती रात्री, गाडी पण जळलेली बघितली बाई, पूर्ण काच गरम झालेली. आम्ही काचा लावून घेतलेला, जस्ट इकडेच होती ती कार. आणि बाई माणसं सेफ असतील तर बरं आहे, कारण पूर्ण गाडीच जळली. तर आता उठलोय फटफट, फ्रेश होऊन घेतो, नाश्ता पाणी करून घेतो, ब्रश वगैरे पण इथेच करायचं. आणि एक मोठा सीन होणार आहे असं वाटतंय मला, की मी कपडे बॅगेत आणलेच नाहीत, सुटकेसमध्येच आहेत. आता सुटकेस वरती असली तर कपडे घालायला भेटतील आज, नाहीतर पॉसिबल नाही. बस थांबले आता इथे, सगळं फ्रेश वगैरे होतात, ब्रश वगैरे करतात. मी नाश्ता करतोय आता इकडे, मेंदूवडा खाईन. चला बाई, मेंदूवडा घेतला आता, साठ रुपये प्लेट आहे बाई. चला बाई, अकरा वाजलेत आणि पोचणारच आहोत. झोपलेलो बाई थोडा आणि टाइमपास करत होतो. हे बघा. चला बाई, डिक्की खोललेली, अर्धे लोक आंघोळ करायला गेलेत, तर मी आंघोळ तर करून आलेलो घरून, रात्री निघताना आंघोळ केली. तर कपडे घातलेत बाई, गरम तर होणारच आहे, पण साधे कपडे घालून फायदा नाही. थोडं तुम्हाला पण वाटलं पाहिजे नवीन कपडे घातलेत आणि बघायला पण चांगलं वाटलं पाहिजे. गरमी तर खूप आहे आणि झाडं पण आहे, पण ठीक आहे. चला दर्शन करून घेतो आता, हे लोक सगळे येतील आंघोळ करून. चला बाई, असे काय रूम आहेत, पन्नास पन्नास रुपये पर पर्सन आंघोळीला, पन्नास पन्नास रुपये. हे चौघांच्या बाया पूजाच्या नाही, व्हाईट कपडे घातले नाही. काय काय रस्सीला बांधील ना बसला डायरेक्ट घशीत घशीत नेल बांदरला, समजलास ना?
हागीच घालणारा माणूस.
चला बाई, बारा बावीस झालेत, आम्ही निघालो आता मंदिराच्या मंदिराजवळ चाललोय दर्शनासाठी. व्हिडिओ चालू राहिली, स्टाईल मारते, बाकी सगळी घेत आहे.
चला बाई, पब्लिक बोलते तीन तास लागेल, कोण बोलते चार तास लागेल. एवढं टायमिंग ऐकून थोडं भीती तर वाटते. बघू कसं काय. आज गर्दी खूप दिसते बाई इकडे. मंदिर तिकडे आहे ते बघा, ते बघा दिसते. मग आता दिसेल हे बघा इकडे
काका गेला पुढं, ए चल.
सिद्धिविनायक मंदिर. बाई खूप मोठी लाईन आहे. आम्ही सेकंड फ्लोअरला आलोय आता. पब्लिक बघा, अजून थर्ड फ्लोअर बाकी आहे. बाई खूप ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक बोलते <laughs> गर्दी आहे. आम्ही आता फर्स्ट फ्लोअरला आलोय. बाई मस्त थंडी थंडी हवा आहे कूलरची. आता वाटतंय देवलाच जाऊ डायरेक्ट. यो पहिला खांबा आहे. हे बघा बाई, जस्ट दर्शन झालंय आणि आतमध्ये पॉसिबल नव्हतं व्हिडिओ काढणं. खूप सेक्युरिटी आहे, खूप सेक्युरिटी पण आहे आणि अलाउड नाही तर राहू द्या ना, ठीक आहे. चला दर्शन झाले, आता फटाफट निघायला लागेल. हे बघा सेक्युरिटी बघा बाहेर. चला बाई आता चिंतामणी इकडे आलोय. हे कैसे असते विकत आहे?
जर आपण हात ठेवला, स्थिर हात ठेवायचा, जर डाव्या बाजूला जर गेला तर आपला नकार असतो, जे आपण काय मनातलं बोललेलं असतं नकार. आणि उजव्या बाजूला गेला तर होकार. आणि जर आपण जर तिथे काही झालं ना, दगड फिरला नाही, स्थिर असतात, म्हणजे आपलं पुढे वाटचाल आहे, म्हणजे असं असं आहे.
ओके ओके ओके. सगळ्यांना पाच पाच रुपये काढून ठेवले.
पाच पाच रुपये काढून ठेवले.
<laughs> असा ठेवणे का.
चालूच आहे. जय भाऊ आता आपले या नशीब आजमावत आहे. झटपट लॉटरी. स्थिर आहे, स्थिर आहे.
दोन वाजले आता, सगळे दर्शन वगैरे झाले, तर आता निघतोय आम्ही खाली जायला.
चला बाई, आता यो तुळजाभवानी आईचा फोटो घेतलाय. आता गन्ना ज्यूस पितो आम्ही. चला बाई, आलो आता. तर अर्धी लोक थांबलेली इथे जेवण बनवायला. तर बनवले भात, डाल आणि पापड. आणि आता इथे भाजी बनवतोय बाईदा. सगळे बसलेत आतमध्ये. चला जेवून घेतो फटाफट. माझी प्लेट घेतलंय मी. मस्त यार, कडक. चला मित्रांनो, जेवलो वगैरे, आता सगळी पोरं आराम करतायत.
मला माहित आहे आईने का मागितलं असेल.
चला बाई, लस्सी पितोय आता आणि सगळं झालंय जेवण वगैरे. तुळजापूर सोडतोय आता. बसमध्ये सगळं लोड करायला लागेल. सगळ्यांनी जेवण घेतलंय, सगळं सामान लोड करतो. चला बाई, सगळं आता डिक्कीत टाकून घेतो. चला आम्ही निघालो आता इथून. हॉटेलवरून आमची बस पंक्चर झाली तर चालली आता, ते पंक्चर वगैरे काढतील, तिथपर्यंत आम्ही जातो चालत. चला भाई, चालत चालत चाललोय. आंबे बघत बघत चाललोय. खाऊ तर शकत नाही, नाही तर जाता आंबे भुकली ना मला.
आंबे बघा वरती आंबे.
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 आंबे आंबे आंबे.
मँगो. पहिला आम्ही जायचो विभा मिसच्या बाजूला तोडायला.
चला भाई, चालत चालत आलोय आता. सगळे उभे आहेत बाई, वैतागलेत गरमीने. दोन दोन मिनिटाला पाणी पितायत सगळे बघा, दोन दोन मिनिटाला पाणी. चला बाई, इथे आतमध्ये मंदिर आहे, आम्ही इकडे थांबलेलो. आता आलोय सगळी गोटी सोडा प्यायला. तर सगळे पोरं आलेत पहिलाच. चलो बाय, गोटी सोडा ओरिजिनल
फायदा जायला बघितला आयच ते.
दे बाय, बाय दे ना, हम लोग को साधा दे ना. चला बाई, पाच चार आणि आम्ही गोटी सोडा वगैरे पिऊन आलो. टायर वगैरे पंक्चर झालेला तो केला आहे. आता आम्ही निघतोय अक्कलकोटला, तर डायरेक्ट तिकडे भेटू. चार्जिंग पण पूर्ण कमी झाले, एक पर्सेंट. चला बाई, जस्ट उठलोय आणि अक्कलकोटला पोचलोय. झोपलेलो.
सिक्स फिफ्टी थ्री झाले आणि अक्कलकोटला पोहोचलोय आम्ही. सगळे चाललोय बाई, डोल्यावर झोपच आहे. आणि खूप एक अं, मतलब बॅड न्यूज आहे. अं, आपल्या उराशे टीम आहे ना, मोरवा प्रीमियर लीग मध्ये हारली आता सेमीफायनलला. म्हणजे मॅच होती सेमीफायनलला, हे सेमीफायनलची होती ना, तिसरा राऊंड होता, तिसरा राऊंड होता, सेमीफायनल मध्ये हारली. ठीक आहे, चला.
पाहिजे तर आपण आहे ना धक्का मारून खचून पाठवून भेटू शकतो.
हे बघा, आम्ही आलो आणि स्वामी पण भेटले. अरे दर्शन वगैरे झालंय, मस्त आहे दर्शन झालं, महाराज पण भेटले. तर आता तो मोठा पुतळा आहे, तिकडे जाऊन फोटो काढायचा आहे आणि निघायचं आहे फटाफट पंढरपूरला.
आणि खूप आनंद वाटला की साक्षात स्वामी समर्थांचे आमचं दर्शन झालं.
दर्शन झालं मस्त, एक नंबर.
एक नंबर.
हा, हे बघा मित्रांनो, इथे अन्नछत्र आहे स्वामींचा. आम्ही तर लाभ घेणार नाही आहेत, आम्हाला पंढरपूरला पोहोचायचं आहे भाई. हे बघा, दोन मूर्त्या आहेत, महाराज पण आहेत, महाराज छत्रपती शिवाजी महाराज. चला भाई, चाय चहाचा लाभ आता.
नाही का मी पण जाऊ.
आणि त्याची चप्पल चोरी.
गाईस घेतले.
बस आपली इकडे आहे.
नवीन चप्पल घ्यावं लागेल.
पंढरपूरला नवीन चप्पल घेऊ पन्नास वाली. नाही नाही, पहिला बोललेलो लाभ घेणार नाही आहोत, पण आता निर्णय अंपायरने निर्णय चुकीचा दिला, आता आम्ही लाभ घ्यायला आलोय. चला भाई, फायनली निघालो निघालो निघालो. चला भाई, तासभर लाईनीत होतो आणि आता नऊ वाजलेत, लाईन लागले आमची, म्हणजे आतमध्ये आलोय आम्ही, प्लेट वगैरे घेतोय. आता इकडे पण दुसरी लाईन द्या ना थोडं.
अरे थांब, चला आता जेवतोय. बघा बाई किती पब्लिक आहे. चला आता भंडारा घेतलाय, आता बस कडे चाललो. दहा वाजलेत, पंढरपूरला पोहोचायचं आहे बाई. अं, दीड दोन तासाचा पला आहे. तिकडे वस्ती आहे आपली. हावडू हावडू. चला बाई, खूप गरमी होती, बस जागेवर थांबलेली, गरम होत होतं. आता पंखे वगैरे चालू झालेत, बस पण चालू झाले.
एक्स्ट्रा डिझेल टाकणार होतो पण ते बोलले का बॅटरी प्रॉब्लेम आहे.
एक्स्ट्रा डिझेल टाकणार होतो, बॅटरी प्रॉब्लेम आहे, जाऊ दे. दहा बारा झालेत, निघतोय आम्ही डायरेक्ट पंढरपूर वस्ती.
तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला,
चला बाई, एक वाजलाय, आम्ही उतरलोय. सगळे गेले पुढे, आम्ही लास्टला उतरलो. बॅगा बिगा घेऊन रूम मध्ये रूम बुक केलेत. काय रूम आहे हे? आण का रूम? हेच आहे भाई रूम. पण आता कंचा भेटते आम्हाला का माहिती नाही.
जीव गेला माहिती आहे, अर्धा आहे बॅग उचलीन मध्ये.
सगळं सामान उद्या नाश्त्यासाठी इकडे काढून ठेवलंय.